हा, बोला.
हा? ECG साठी 17 नंबर कुठे आहे माहिती आहे ना? 17 नंबर मधून इथे आणलं, त्या पेशंटला चालता येत नाही, तिथे गाडी नाही. हा?
व्हीलचेअर नाही आहे.
व्हीलचेअर नाही. मी माझ्या गाडीवर बसून आणलो, माझी गाडी कॉर्नरला आहे.
सगळं महत्वाचा मुद्दा आहे.
आणि तुम्ही तिथून कुत्र्यासारखे हाकलून दिला, चार वेळा हाकललं, मग आईला तिथे बसवलं. तिथे पोरं मी तिथे बसवलं पहिले ती मॅडम.
कोणी हाकललं मला सांगा.
हा, ती पहिले मॅडम होती इथे, मी इथे बसा. इथे आलो.
तुम्हाला काय म्हटलं? इथे बसा. इथे बसल्यानंतर तुमच्या पेशंटचं नाव लिहिलं, लिहिलं.
हा, मग?
नाव लिहिल्यानंतर पेशंट घेतला.
कोण म्हणजे घेतला? दुसरा पेशंट घेतला. त्या पोरांना माझ्या मायला तिथे बसवलं आणि खाली बसली, चालणं होत नाही ते माझ्या पूर्ण आलं का ते 17 नंबरचा
पेशंटचं काय केलं?
ECG साठी आणलेला आहे मी.
हा, मग?
मी स्वतः टायफॉइडचा पेशंट आहे. तिच्याजवळ कोणी नसताना मी तिला घेऊन आलो. तुम्ही चार चार वेळा हाकलून देता, ECG ला काढता.
हाकललं नाही, पेशंटला हाकललं कोणी म्हटलं तुम्हाला?
मी म्हणतो मग माझ्या समोर मी माझ्या मायला आणलं, हाकललं, इथं बसा. कुत्र्यासारखं हाकललं नाही का तिथून त्या बेंचवर? चालता येत नाही त्या पेशंटला.
आता झालं का ECG?
आता आतमध्ये घेतलं, मी बोललो म्हणून.
तुमचं काम झालेलं आहे.
हे इथं नेहमीची
वाद करण्याची
वाद करण्याचा काही प्रॉब्लेम नाही ना ECG चा.
पेशंट एवढे येतात तिथं.
रोजचीच भानगडी आहे.
त्याच्यामुळे कसं आहे, वार्डातले पेशंट आम्ही 2च्या नंतर घेतो.
मी 2च्या नंतरच आलो दादा, 2च्या नंतरच आलो.
हा.
रोहन दादा.
पहिले OPD.
Rohan दादा, 2च्या नंतरचा विषय आहे.
वार्डातले पेशंटचा टाइम आहे 2च्या नंतरचा.
आणि इमर्जन्सी वाले मग?
2च्या नंतर.
इमर्जन्सी वाले?
अहो, तिथे ECG नेता येत नाही का? त्या पेशंटला चालता येत नाही, नेता येत नाही का?
व्हीलचेअर आतमध्ये
हा, त्याची मध्ये दाखव.
रोहन दादा.
हे बघा, व्हीलचेअर बघत आहे का तुम्ही? लॉक लावून आहे.
गाडीवर बसून आहे तुम्ही.
व्हीलचेअरला लॉक लावून आहे, बघा तुम्ही.
हा?
लॉक दाखवा. बघा, या प्रकारची अवस्था आहे मला इथे दिसून राहिली आहे. म्हणजे हे भंगारून जाणार. स्ट्रेचर वगैरे आतमध्ये आहे, सगळ्या फॅसिलिटी आतमध्ये आहे, लॉक करून तुम्ही बघू शकता आता.
हा? मी गाडीवर आणलं बसून स्वतः आणि हे हाकलून देतात. हा? सांगा बरं, मी तुम्ही रिक्षा खूप बाहेर आलो मॅडम. रोहन दादा आला, रोहन दादाला सांगतोय. हे यांना सांगा तुम्ही, ज्या वार्डाचा पेशंट आहे, ECG machine एवढीच असते. हर वार्डात ECG द्यायला पाहिजे नाही का? त्या पेशंटला चालता येत नाही, पेशंट इथं आणायला लागते.
म्हणजे वार्डामध्ये होते का तुम्ही?
वार्डातला पेशंट आहे भरती.
वार्डातून इथे आले?
हा, भरती पेशंट आहे आणि माझ्या गाडीवर वार्डातून आणला.
वार्डातून आणलाय म्हणते त्यांना. वार्डात तिकडे अवेलेबल नाही का मग?
नाही. इथे नाहीये, नाहीये.
आहे का?
दोनच्या नंतर इथे या म्हणते, चालता येत नाही. चला मी हे माझ्या आई घेतो ना.
चला वार्डात.